अरे येळकोट येळकोट
सदानंदाचा हात.
पुण्यावरून आणि हा माझा तिसरा ट्रेक आहे आत्ता. आणि
काय करतो तुम्ही?
मी जॉब करते, मी सर्व्हिस करते, पण मला आवड आहे फिरण्याची, त्यामुळे मी वेळ काढते थोडासा आणि अशी छंदी लोक भेटली की मग त्यांच्यासोबत ट्रेक करायला येते.
म्हणजे कोण आहे?
बस, thank you so much.
काय मॅडम तुम्ही?
मी स्नेहा गणेश दळवी आणि हा माझा पहिलाच ट्रेक आहे आणि बिझनेस आहे आमचा, दोघं मिळून काम करतो.
Yes, all the best.
Thank you.
माझं नाव प्रथमा प्रशांत ढमाळ. माझा पण छोटासा बिझनेस आहे आणि हा माझा पहिलाच ट्रेक आहे.
मी विजया उभरांडे, क्लासेस घेते मी आणि तसं अधनमधनं करत असते ट्रेक, पण आता हे बऱ्याच दिवसानंतर करते.
हाय, मी निलिमा खोरे, गव्हर्मेंट एम्प्लॉई आहे आणि माझे सह्याद्रीमधले आणि हिमालयन झालेले ट्रेक.
गुड.
मी प्रकाश काकडे, माझा कापडाचा व्यवसाय आहे. तर ग्रुपमध्ये पहिल्यांदाच ट्रेकला आलेलो आहे.
आणि आज आहे ना monsoon sale?
Yes.
Good. Monsoon sale आज.
मी दत्तात्रय ढमाले, माझा चौथा ट्रेक आहे. मी सेवानिवृत्त आहे.
कुठून?
गव्हर्नमेंट.
नाही, तसं नाही राव, नक्की कुठून ते सांगा ना की.
पोलीस अधिकारी म्हणून रिटायर झाले.
येस, हां.
मी गणेश दळवी, फ्लेक्स प्रिंटचा बिझनेस आहे माझा आणि अंधारबनमधला पहिलाच ट्रेक आहे माझा.
ओके.
मी सूर्यकांत सोनसळे, बँक ऑफ महाराष्ट्रामधून रिटायर झालो 2 वर्षापूर्वी आणि आता सह्याद्री आणि हिमालयन ट्रेक झालेले आहेत माझे.
मी प्रशांत ढमाळ, प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब करतो आणि अंधारबनचा आणि देवकुंडचा हा माझा पहिलाच ट्रेक आहे.
मी अभिजित
सगळ्यात तरुण आमचा.
मी अंधारबनचा पहिलाच ट्रेक करतोय आणि बाकी खंडोबाचे रेग्युलर ट्रेक करतो आणि अंधारबनचा हा माझा पहिला ट्रेक आहे. Thank you.
Recording होतं, रेकॉर्डिंग होतं.
मी शशिकांत पाटील, माझा कन्स्ट्रक्शनचा बिझनेस आहे आणि अंधारबनचा हा पहिला ट्रॅक मी करतोय.
मी अविनाश पांजळे, अंधारबनचा मी पहिलाच ट्रॅक करतो. धन्यवाद.
मी सीताराम चव्हाण, प्रायव्हेट जॉब करतो. माझा अंधारबन देवकुंडचा पहिलाच.
नंतर नंतर.
सुशील सावंत, अंधारबनचा पहिलाच ट्रेक आहे. मी बँक ऑफ इंडियातनं रिटायर झालेलो आहे 5 वर्षापूर्वी आणि आमचे जय मल्हारचे आमचे नवरे साहेब आणि सोनसळे साहेबांमुळे मी इथे जोडला गेलो आणि किरण पाटील, किरण चव्हाण साहेब, I am enjoying this. Jai Malhar.
ते मला.
मी गंगाधर देशमुख, HAL Hindustan aeronautics लिमिटेडमधून रिटायर्ड होऊन ते 4 वर्षे झाली आणि हा माझा अंधारबनचा दुसरा ट्रेक आहे. सर्वांमध्ये मिसळायला वगैरे आणि ट्रेक करायला आवडतं, म्हणून मी नेहमी ट्रेकला आवर्जून जात असतो.
आणि एकटे पण जातात कधी कधी पाऊस पडला तरी.
हॅलो, मी रमेश शेंडगे, बँक ऑफ इंडियामध्ये सर्व्हिसला होतो. 2 वर्षापूर्वी रिटायर्ड झालो आहे आणि आत्ता या ट्रेकबरोबर माझा पहिल्यांदा ट्रेक आहे. याच्यावर आमचा बॉय स्टार म्हणून बँक ऑफ इंडियाचे ग्रुप आहे, त्याच्याबरोबर आम्ही जातो.
सगळ्यात शेवटी तुम्ही या.
नमस्कार, मी दीपक फणसळकर, जय मल्हार ट्रेकर सदस्य आहे. माझा टुरिस्ट आणि पेंटिंगचा व्यवसाय आहे. धायरीमध्ये राहतो.
म्हणजे आज डिस्काउंटेड आहे आजची ट्रिप.
आणि पार्ट टाइम पत्रकार पण आहेत सर.
अच्छा.
Thank you.
Me Shirish Bhukshethe, Lawrence मॅमधून, पुण्यातून. मी माझा आंधरबनचा हा पहिलाच ट्रेक आहे.
मी Madhav Navare, 2 वर्षापूर्वी न्यू इंडियामधून रिटायर झालेलो आहे आणि सोनसळे हा माझा मित्र, त्याच्यामुळे मला ट्रेकचा नाद लागला आहे आणि हिमालयन ट्रेक झालेला आहे आणि हा दुसऱ्यांदा करतोय ट्रेक अंधारबनचा. Thank you.
Kiran Chavan, regular trek करतो खंडोबाचा आणि बरेचसे ट्रेक केलेले आहेत, किल्ले आणि बाकी पण महाराष्ट्रात भरपूर फिरलेलो आहे. फिरायचं खूप छंद आहे. टेलिकॉममध्ये माझं कन्सल्टन्सीचा बिझनेस आहे आणि बरेचसे मित्र जोडले गेलेले आहेत ट्रेकिंगमुळे आणि वॉकिंगमुळे. आणि आता आपण सुरू करूया ट्रेक.
पावसात वेडे मन मोर नाचले, श्रावणात भिजले घनघोर नाचले, पायी मी थेंबांची चाळ बांधली, झाडांवर वाऱ्याची थाप वाजली, आभाळी मेघांचे ढोल वाजले, पावसात वेडे मन मोर नाचले. या ओल्या सरींची कोणी मशाल जाळली, या इंद्रधनुची कोणी लकीर ओढली, नाचे मन माझे हे पावसात का, मजला मिळाले मी माझ्यात का, श्रावणात भिजले घनघोर नाचले, पावसात वेडे मनमोर नाचले. मी डोंगराचा होऊनी उतार धावते, या भिजऱ्या झाडांना रंग उधार मागते. भिजल्या ह्या वाटा पावसात का, मातीचा दरवळ ह्या पावलात का. श्रावणात भिजले घनघोर नाचले, पावसात वेडे मनमोर नाचले.
यूं ही चला चल रही, यूं ही चला चल रही, कितनी हसीन है ये दुनिया। फूल सारे झमेले, देख फूलों के मेले, बड़ी रंगीन है ये दुनिया। रुम दुम दाना दुम दाना रुम दुम दाना दुम दाना रुम दुम दाना दुम दाना भैया।
ये रास्ता है कह रहा अब मुझसे, मिलने को है कोई कहीं अब तुझसे। ये रास्ता है कह रहा अब मुझसे, मिलने को है कोई कहीं अब तुझसे।
दिल को है क्यों ये बेताबी, किससे मुलाकात होनी है, जिसका कब से अरमा था शायद वही बात होनी है।
यूं ही चला चल राही, यूं ही चला चल राही, जीवन गाड़ी है समय पहिया. आंसू की नदियां भी हैं, खुशियों की बगियां भी हैं, रास्ता सब तेरा तके भैया.
यूं ही चला चल रही, यूं ही चला चल रही, कितनी हसीन है ये दुनिया. फूल सारे झमेले देख फूलों के मेले, बड़ी रंगीन है ये दुनिया. है ना ना है ना ना, हे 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 हे. देखो जिधर भी इन राहों में, रंग पिघलते हैं निगाहों में, ठंडी हवा है ठंडी छाँव है, दूर वो जाने किसका गांव है। बादल ये कैसा छाया, दिल ये कहाँ ले आया, सपना ये क्या दिखलाया है मुझको।
हर सपना सच लगे जो प्रेम अगन जले, जो राह तू चले अपने मन की. हर पल किसी से मोती ही तू चुने, जो तू सदा सुने अपने मन की.
यूं ही चला चल रही, यूं ही चला चल रही,
कितनी हसीन है ये दुनिया.
फूल सारे झमेले देख फूलों के मेले, बड़ी रंगीन है ये दुनिया. मन अपने को कुछ ऐसे हल्का पाए, जैसे कंधों पे रखा बोझ हट जाए, जैसे भोला सा बचपन फिर से आए, जैसे बरसों में कोई गंगा नहाए।
जैसे बरसों में कोई गंगा नहाए।
धुल सा गया है ये मन, खुल सा गया हर बंधन, जीवन अब लगता है पावन मुझको.
जीवन में प्रीत है, होठों पे गीत है, बस ये ही जीत है. सुन ले राही, तू जिस दिशा भी जा, तू प्यार ही लुटा, तू दीप ही जला. सुन ले राही.
यूं ही चला चल राही, यूं ही चला चल राही, कौन ये मुझको पुकारे. नदिया पहाड़ झील और झरने, जंगल और वादी, इनमें है किसके इशारे. यूं ही चला चल राही, यूं ही चला चल राही, कितनी हसीन है ये दुनिया. फूल सारे झमेले देख फूलों के मेले, बड़ी रंगीन है ये दुनिया. ये रास्ता है कह रहा अब मुझसे, मिलने को है कोई कहीं अब तुझसे.
सनी सा ग ग ग ग म म म म रे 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 रे
सनी सा सा सनी सा सा
सनी सा ग ग ग सा ग ग ग सा म म म सा प
सनी सा सा सनी सा सा
यूं ही चला
सनी सा सा सनी सा सा.
कितनी हसीन ये दुनिया.
बापू, मैं जा रही हूँ. जो मेरी मर्जी है वो आपको पसंद नहीं. अब देश आजाद है तो आपकी बेटी क्यों नहीं? मुझे मेरा साथी मिल गया है. चिंता मत करना, मैं खुश रहूंगी. आपकी सुजाता.
काली काली रातें, काली रातों में ये बदरवा बरस जाएगा. गली गली मुझको मेघा ढूंढेगा और गरज के पलट जाएगा. घर आंगन अंगना और पानी का झरना, भूल न जाना मुझे सब पूछेंगे वरना। रे बह के चली मैं तो बह के चली, रे कह के चली मैं तो कह के चली, रे मेघा
अरे येळकोट येळकोट. सदानंदाचा हार.